मला वाटतं आज जर त्या कुलसचिव आणि कुलपतीला आपले सर्वांचे चेहरे बघितल्यानंतर कुलगुरू साहेब, कुलपती काय वाटते, तो काय म्हणेल? आपल्याकडे बघून प्यार से नहीं सर, उनके थप्पड़ से डर लगता है. क्योंकि उनकी थप्पड़ एक बार बैठती है तो आदमी उठता नहीं,
उठ जाता है.
उठता नहीं, उठ जाता है. बाबासाहेबांच्या लेकराची ताकद असते. म्हणून मला चार ओळी आठवल्या त्या मनुवाद्यासाठी. अरे मनुवाद्याचे आव्हान पेलन माझ्यात दम आहे, मनुवाद्याचे आव्हान पेलन माझ्यात दम आहे. अरे हातात शिवबांची तलवार, डोक्यात भीम आहे. मनुवाद्यांचे आव्हान पेलीन माझ्यात दम आहे. अरे हातात शिवबांची तलवार, डोक्यात भीम आहे. पृथ्वीवर उभा मी हिमालयासारखा ताठ आहे. सांगा त्या भडव्या जातीवादी कुलगुरूंना, आता तुमची बाबासाहेबांच्या लेकराशी गाठ आहे. हल्ला केला. मी बाबासाहेबांच्या लेकराला सांगतो, भीत नाही रे आम्ही पोलीसवाल्याला. एक लक्षात घ्या, आम्ही पोलीसवाल्याच्या विरोधात नाही. फरक एवढाच, अरे इंग्रजाच्या काळात एक इंग्रज जर 1000 मध्ये लपला असता तर ते पटकून ओळखूया आता.
गोरा आहे म्हणून ते.
एक इंग्रज जर 1000 लोकांमध्ये टाकलं तो पटकून ओळखत, साला एवढा गोरा पान असतो कलर. आज पोलीसवाल्यामध्ये एक RSS प्रणित पोलीसवाला असं तर ओळखू येईल का?
नाही.
येईल ओळखू?
हे बाहेर इंग्रज आहे.
बोल दादा, दादा बोला. दादा कंटिन्यू.
अपमान करणं चुकीचं असेल तर बोलतो. कोण म्हणतो आम्ही पोलीसवाल्याच्या लाठीच्या याला भीतो? हाट बाबासाहेबांच्या औलाद आम्ही भीतो नाही बे, गलत आहे. फरक एवढाच का आम्ही परती हल्ला केला नाही. चार वेळी आठवली.